सांगितलं गेलं. म्हणजे एकतर लाडकी बहीण हिने विजय मिळवून दिला, ठीक आहे, शक्य आहे, कारण गोरगरिबांचा आपल्याला काही न्याय मिळतो, अर्थकारण बदलू शकतं, त्या बदललेल्या अर्थकारणातनं संपत्ती निर्माण होऊ शकते आणि निर्माण झालेली संपत्ती ही तळागाळापर्यंत न्याय्य पद्धतीने पोहोचू शकते, याच्यावरचा विश्वास उडालेला आहे. आणि हा विश्वास उडवण्यामध्ये आधीच्या काँग्रेस सरकारनं देखील भरपूर हातभार लावलाय, हे आजही या वेळेला देखील मला नाईलाजानं म्हणावं लागतं. आणि मग स्वाभाविकपणे असा समाज हा याचकाच्या भूमिकेमध्ये जातो, त्याला जे मिळतं तो ते हातामध्ये घेतो. म्हणजे जेव्हा या सर्व गेल्या काही महिन्यांमध्ये तऱ्हेतऱ्हेच्या योजना सरकारने जाहीर केल्या, म्हणजे निवडणूक कुठे ढकलली, मधल्या या काळामध्ये अनेक योजना जाहीर केल्या आणि सर्वसामान्य माणसांच्या खात्यांवर हजारो रुपये येऊन पडायला सुरुवात झाली. ज्या माणसाचा या आर्थिक समतेवर, आर्थिक न्यायावरचा विश्वासच उडालेला आहे, संपत्ती ही गरिबासाठी निर्माण होते आणि ती गरिबांपर्यंत पाझरते, या संकल्पनेवर, या सिद्धांतावरचा विश्वास उडालेला आहे, त्या गरीब माणसाला स्वाभाविकपणे येणारे हजारो रुपये हे भुलवून गेले. आणि त्यामुळं या तळागाळातल्या माणसांनी मतं त्यांना दिली नाहीतच असेही म्हणून चालणार. ईव्हीएमचा याच्यामधला काही भाग निश्चित आहे, मी नाही म्हणत नाही, कारण ते तंत्रज्ञान आहे. जर मंगळावर गेलेल्या यानाचा एक कॅमेरा हा पृथ्वीवर आपल्याला एका अंशामध्ये जर फिरवता येत असेल, एवढं तंत्रज्ञान जर आज उपलब्ध असेल, तर ईव्हीएमचं मशीन हे कोणीतरी एका खोलीमध्ये बसून एक विशिष्ट अल्गोरिदम त्याला म्हणलं जातं, त्याला एक प्रणाली दिली जाते आज्ञांची, त्या प्रणालीनुसार किंवा कमळावरची मतं कमी व्हायला लागली की भराभरती वाढवायला सुरुवात करायचं, या तऱ्हेची प्रणाली देऊन ते दुसरीकडे कुठंतरी बसून ज्याला हॅकिंग म्हणलं जातं ते करता येतच नाही असं मी म्हणणार नाही. हे निश्चितपणे केलं जातंय. पण